एक्सपेक्टेशन घेऊन आहे मी स्वप्न आज व्हिडिओ काढण्याचा मुद्दा असा होता की बीड जिल्ह्यामध्ये काही ठेकेदार आहेत म्हणजे लिफ्टचे ठेकेदार सतरा ते अठरा ठेकेदार पूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांचा बोगसपणाचा कारभार जे की सरकारी हॉस्पिटलमध्ये वारंवार आपण कंटिन्यू सांगत आलेलो की सरकारी हॉस्पिटलमध्ये काम व्यवस्थित होत नाही आज सरकारी हॉस्पिटल म्हणून नाही त्या ठेकेदारांचा आज हलगर्जीपणा आपण दाखवणार आहोत हे लिफ्टचा खड्डा आहे पूर्ण लिफ्ट आहे बीड जिल्ह्यामध्ये असे काही ठिकेदार आहेत त्यांनी तीनशे चारशे लिफ्ट बसवले प्रत्येक मध्ये अर्धवट काम केले लिफ्टमध्ये मध्ये असतात सेफ्टी कुठल्याच प्रकारची त्यांनी सेफ्टी बसवलेली नाही असाच एक ठेकेदार आहे श्री साई एलिएटरच्या नावाने बीड जिल्ह्यामध्ये किरण सुनील साबळे हा व्यक्ती जिल्ह्यामध्ये तीनशे ते चारशे लिफ्ट गैरकानून चुकीच्या पद्धतीने अर्धवट काम करून बसवले त्याच्यामध्ये त्यांनी प्रत्येक धारकाला त्यांनी चुकीचे डुप्लिकेट कलर पिंट काढून लायसन वाटले हे आपल्याकडे लायसन आहे या चुकीच्या पद्धतीचे कलर झेरॉक्स काढून धारकाला त्यांनी लायसन वाटले त्यामध्ये मुद्दा दुसरा असा की लिफ्टमध्ये जे काही सेफ्टी रिस्की डिवाईस असतात किंवा इमर्जन्सी ब्रेक असतात आणि त्यानंतर मेन सेफ्टी ही असते की लिफ्टच्या तळघरात खाली तळमाज बफर स्प्रिंग म्हणून एक स्तंभ केलेला असतो त्याच्यामध्ये स्प्रिंग लावलेली असते त्या स्प्रिंगचं काम असेल जर अचानक लिफ्ट जर कोसळली तर लिफ्ट त्याच्यामध्ये त्याच्यावर थांबते जी होणारी दुर्घटना आहे ती टळते आणि जर ते खड्ड्यात स्पीड बफर स्प्रिंग नसेल तर त्या होणाऱ्या दुर्घटनामध्ये माणूस मधला दावाला जाऊ शकतो जसं की दुसरा मुद्दा असा शिवाजीराव हार्ट केअर जे हॉस्पिटल आहे बडे डॉक्टरांचे त्या हॉस्पिटलमध्ये मान्य मनोजाला जराणी पाटील यांची दुर्घटना झाली ती सगळ्याला माहिती आहे दुर्घटना होण्याचं कारण असं होतं की श्री साई एलिव्हेटरचीच लिफ्ट आहे ती त्याच ठेकेदारायची जर त्या लिफ्टचं पूर्णपणे काम व्यवस्थित केलं असतं ते झालेली दुर्घटना टळली असते त्याच्यामध्ये जे काही ठेकेदार आहेत जे बीड जिल्ह्यामध्ये सतरा ते अठरा ठिकेदारमध्ये ह्या ऐंशी टक्के पूर्ण काम करणारा सुनील किरण साबळे व्यक्ती नावाचा यांनी बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण बोगस कारभार केलेला आहे आणि राहिला विषय मुद्द्याचं सांगायचं म्हणलं तर हॉस्पिटल हे कशासाठी असतं हॉस्पिटलमध्ये लिफ्ट कशासाठी असते एमर्जन्सी पेशंट असेल तर त्या लिफ्ट लिफ्टमधून एमर्जन्सी पेशंट डॉक्टर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जातं आणि त्या लिफ्ट मध्ये जर अर्धवट असं काम असेल किंवा अर्धवट काम करून डुप्लिकेट कारभार करून डुप्लिकेट लायसन्स दिले असते याच्यामध्ये फडक्यात विचार केला तर तीनशे जे लिफ्ट बसवले आहेत त्यांनी फडक्यात लोकांना मारण्यासाठी मागण्यासाठी नियोजित खड्डे तयार केलेत ना दुसरा मुद्दा असा आहे की बीड जिल्ह्यामध्ये जे काही त्यांनी लिफ्ट बसवले पूर्ण कलर झरस काढून लिफ्टचे लायसन्स वाटले गेले त्याच्यामध्ये जे काही बीड जिल्ह्यातील लिफ्ट लिफ्टधारक आहेत त्यांना सगळ्यांना सूचित करण्यात येतं किंवा माझी विनंती त्यांना आहे तुमचं लायसन्स व्हेरीफाय करून घ्या तुमच्या ठेकेदारांना फोन करा बीड जिल्ह्याचं जे काही विद्युत कामगार विभागले त्या अधिकाऱ्यांनी ठेकेदारांनी घेऊन डुप्लिकेट कारभार लुटमारी कारभार केलेला आहे ह्याच्यामध्ये तुमचे लायसन लिफ्टधारक काय झाले तुम्हाला विनंती माझी लिफ्टधारकांना याच्यामध्ये जे काही तुमचे लायसन्स आहेत किंवा तुमचं जे काही अर्धवट काम आहे तुम्ही पडताळणी त्याची करा लिफ्ट लिफ्टचं लायसन्स तुम्ही ते ऑफिसला जाऊन चेक करा ओरिजिनल आहे का नसेल तर त्याच्यावर गुन्हे दाखल करा आमची सर्वांना एकच विनंती की असला भोंगळा कारभार जर नाही थांबला तर आम्ही रस्त्यावर शंभर टक्के उतर